महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहेत. जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येत आहेत तसे तसे बदल आपण पाहत आहोत. आपण बघितलं असेल की मागच्या आठवड्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, परंतु ते असं म्हणतायत की आम्ही मराठी माणसांसाठी एकत्र आलो, परंतु युतीचाच प्रश्न अजूनही त्यांचा सुटलेला नसताना दुसरीकडे आपण पाहतोय की भाजप आणि शिवसेना अर्थात शिंदे गट यांच्यामध्ये फारसं वातावरण आपल्याला चांगलं दिसत नाही. तर अशा पार्श्वभूमीवर नेमकं सर्वोच्च न्यायालय काय म्हणालं, काल सर्वोच्च न्यायालयात नेमकी चर्चा काय झाली, धनुष्यबाण नेमका कोणाला जाणार आहे, धनुष्यबाण गोठवला जाणार का धनुष्यबाण शिंदे गटालाच मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक अशा विविध समस्येवरती आणि समीक्षात्मक व्हिडिओ आपण बनवतो, ते व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर आपण पाहत होतो की धनुष्यबाण नेमका गोठला गेला आहे का, नेमका कोणाला मिळणार, काय म्हणाले सर्वोच्च न्यायालय, शिंदे साहेबांची दिल्ली वारी नेमकी का घडली, या प्रश्नांची उत्तरं बघत असताना आपल्याला सांगता येईल की काल सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती, तर सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं त्यापूर्वी आपण पाहूयात की नेमकी आजच्या घडीला शिवसेना शिंदे गटाची नेमकी परिस्थिती काय आहे. आपण पाहिलं असेल संजय गायकवाड असतील किंवा संजय शिरसाट असतील, या दोन्ही नेत्यांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत त्या पद्धतीने आपल्या लक्षात येतंय की भाजप आणि शिवसेना अर्थात शिंदे गटामध्ये फारसं वातावरण चांगलं राहिलेलं दिसून येत नाही. एकीकडे आपण पाहतोय अजितदादा पवार यांचा गट देखील नाराज आहे, त्या, त्या गटातून देखील बऱ्याच वेळा भाजपच्या विरोधामध्ये प्रतिक्रिया येताना आपण पाहिलेल्या आहेत. इकडे आपण पाहतोय की शिंदे गट हा खरं तर शिवसेने शिवसेना शिंदे गट हा भाजपच्या जवळ होता, परंतु ह्या काही कुरापती पाहिल्या त्याच्या पाठीमागं नेमकं कोण आहे हे सुज्ञ प्रेक्षकांच्या लक्षात येत असेल. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर भाजप स्वबळावर लढणार का किंवा शिंदे गट स्वबळावर लढणार की इतरांसोबत युती करणार का, शिवसेना राज ठाकरे एकत्र येऊन पुन्हा नव्यानं ते निवडणुका लढतील का, अशा अनेक गोष्टी आपल्याला खरं तर पाहण्यासारख्या असणार आहेत. परंतु आजच्या घडीला संजय गायकवाड आणि संजय शिरटा शिरसाट यांची जी काही प्रकरणं बाहेर काढलेली आहेत, खरं तर ही प्रकरणं आपण पाहायला गेल्यानंतर फारशी काही मोठी नाही, कारण अनेकांची हॉटेल्स आहेत, अनेकांची मालमत्ता आहे, परंतु त्या मालमत्तेवर चर्चा होत नाही. परंतु जाणीवपूर्वक संजय शिरसाट यांच्याच मालमत्तेवर चर्चा का होते हा देखील संशोधनाचा मुद्दा आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की ज्या व्यक्तींनी खरं तर आमदार निवासस्थानामध्ये अशा पद्धतीचं जे जेवण देणं, ते जेवण दिल्यानंतर स्वाभाविक आहे की कोणत्याही व्यक्तीला मनस्ताप येतो आणि मग त्यातून काही एखादं कृत्य घडत असतं, ते भावनिक कृत्य असतं, त्याचा इश्यू करणं देखील कितपत योग्य आहे हे देखील आपण प्रामाणिकपणे विचार केला तर हे कुठेतरी जाणीवपूर्वक संजय गायकवाड आणि संजय शिरसाट या शिवसेनेच्या नेत्यांसोबत आणि शिवसेनेसोबत होताना दिसते. अशातच आपण पाहतोय की एकीकडे हे सर्व घडत असताना शिवसेना प्रमुख अर्थात आज आपण पाहिलं असेल की शिवसेनेचे अध्यक्ष म्हणजेच शिंदे, एकनाथजी शिंदे हे दिल्लीवारी करायला गेले आणि दिल्लीला नेमकं जाऊन काय घडलं ही चर्चा गुलदस्त्यात आहे. परंतु या सर्व घटना घडामोडीवरून दिसण्यात दिसून येतंय की भाजपमध्ये आणि शिवसेना शिंदे गटामध्ये फारसं वातावरण चांगलेलं राहिलेलं नाही आणि आज महाराष्ट्रामध्ये भाजपच्या विरोधामध्ये जवळपास सर्वच पक्ष, अगदी शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, हे दोन्ही गट आणि विरोधक तर विरोधात आहेतच. एकूणच काय तर भाजप सध्या नाराजी लोकांची ओढून घेत आहे का? आजच्या घडीला तर दिसून येत आहे की भाजपच्या बाबतीमध्ये सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये फारसं वातावरण चांगलं नाही. परंतु या पार्श्वभूमीवर आपल्याला एक सांगता येते की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आलेल्या आहेत, या निवडणुकीमध्ये बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी, ज्या पद्धतीने शिवसेना शिंदे गट असेल किंवा अजितदादा पवारांचा गट असेल, या गटांनी फारशा जागा मुंबई महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिकांमध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मागू नये यासाठी त्यांना त्यांचं मोरल डाऊन करण्यात येत आहे का, हा देखील प्रश्न सोशल मीडियावरती लोक विचारत आहेत. आपण पाहतोय की भाजपने ज्या पद्धतीने ही कोंडी केलेली आहे, शिवसेनेची कोंडी ज्या पद्धतीने भाजपने केलेली आहे, त्यावरून राजकीय विचार करायला गेलं तर कुठेतरी लोकांची नाराजी भाजपच्या विरोधामध्ये आहे. दुसरीकडे आपण पाहतोय की मराठा समाजाचं आंदोलन एकोणतीस ऑगस्टला मुंबईत धडकणार आहे. अशा सर्वच पार्श्वभूमीवर कुठेतरी एकतर देवेंद्र फडणवीस यांची कोंडी होताना आपल्याला दिसते किंवा ते इतरांची कोंडी करत आहेत, हे चित्र सध्या तरी महाराष्ट्रात आपल्याला दिसून येतं. मग नेमकं सर्वोच्च न्यायालय काल काय म्हणालं, राज ठाकरे उद्धव ठाकरे हे एकत्र आले आणि एकत्र आल्यानंतर एक वेगळी शक्ती निर्माण होईल अशी लोकांमध्ये एक चर्चा झाली. परंतु या पार्श्वभूमीवर पुन्हा राज ठाकरेंनी जाहीर केलं की ही आमची राजकीय युती नव्हती, तर आम्ही मराठी माणसांसाठी आम्ही एकत्र आलेलो होतो, तेवढ्यापुरताच मुद्दा होता, अजून युतीची आम्ही घोषणा केलेली नाही. हे संभ्रमात टाकणारे टाकणारे उत्तर असल्यामुळे पुन्हा मराठी माणूस आणि एकूणच शिवसेनेचा जो काही मतदार वर्ग आहे तो पुन्हा गोंधळात पडला आणि पुन्हा एकनाथजी शिंदे यांचं महत्त्व वाढायला लागलं. आज आपण पाहतो काल सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयामध्ये शिवसेनेने याचिका दाखल केली की धनुष्यबाण हे चिन्ह गोठवल्या जावं आणि हे गोठवल्या जावं म्हणून त्यांनी याचिका दाखल केली, परंतु सर्वोच्च न्यायालय म्हणालं की आता कोणतीही याचिका दाखल करता येणार नाही किंवा कोणतंही म्हणणं आता मांडता येणार नाही. जी मूळ याचिका आहे त्या मूळ याचिकेवर ऑगस्टमध्ये सुनावणी होईल आणि तेव्हा समजणार आहे की नेमकं काय घडणार आहे, कारण धनुष्यबाण गोठवला जाणार. ही जी याचिका आहे ती खारिज करून सांगितलं की जी मूळ याचिका आहे त्या मूळ याचिकेवरच निर्णय दिला जाईल आणि तो ऑगस्टमध्ये निर्णय दिला जाईल. आणि याच्यावर आपल्या लक्षात येतं की सर्वोच्च न्यायालयानं ऑगस्टमध्ये निर्णय देण्याचा निर्णय घेतलाय. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश सूर्यकांत यांनी ही माहिती दिली की नव्यानं दोन्ही पक्षांनी नव्यानं कोणत्याही याचिका दाखल करू नये, जी मूळ याचिका आहे त्या मूळ याचिकेवर ऑगस्टमध्ये निर्णय दिला जाईल. यावरून लक्षात येतं की धनुष्यबाण चिन्ह हे गोठवलं जाणार का धनुष्यबाण चिन्ह कायम शिवसेना शिंदे गटाकडे राहील, याच्यावर आपल्याला अंदाज बांधता येतो की ज्या अर्थी चिन्ह गोठवण्याची याचिका दाखल करून घेतली नाही किंवा नव्यानं काही याचिकेवर निर्णय घेणार नाही असं कोर्टाने जाहीर केले, याचा अर्थ मूळ याचिकेवर जेव्हा ते निर्णय होईल किंवा निकाल दिला जाईल, मूळ याचिका याचिकेवरचा निकाल हा ऑगस्टमध्ये दिला जाईल. स्वाभाविक आहे की चिन्ह गोठवण्याचा नसून तर चिन्ह नेमकं कोणाला जाणार याच्यावर हा निकाल असणार आहे. त्यामुळे ऑगस्ट मधला हा निकाल खरं तर आपल्याला सर्वांना पाहण्यासारखा असणार आहे. कारण चिन्ह जर पुन्हा एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला गेलं तर स्वाभाविक आहे की त्याचा फायदा त्यांना होणारच आहे. परंतु हे चिन्ह जर उद्धव ठाकरे यांच्याकडे गेलं तर मात्र राजका राजकारणामध्ये नवे बदल आपल्याला पाहायला मिळतील. परंतु हे ऑगस्टमध्ये सुनावणीचीच वाट पाहणं आता खरं तर गरजेचं आहे. परंतु नव्यानं चिन्ह गोठवण्याची याचिका मात्र दाखल करून घेतलेली नाही, याचाच अर्थ हे चिन्ह नेमकं कोणाकडे जाणार, मूळ याचिकेमध्ये काय आहे याच हेच आपल्याला खरं तर ऑगस्टमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.